आज तुळजापूर येथे निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर स्वागत तोडकर यांनी श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतले. व्याख्याने आणि व्हिडिओद्वारे समस्त नागरिकांना मार्गदर्शन करतात, ज्यांना घरगुती उपाय आणि जीवनशैलीतील बदलाद्वारे आजार बरे करण्यावर भर दिला जातो. यावेळी आई तुळजाभवानीच्या दर्शनानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष सचिनभैया रोचकरी, बाळासाहेब शिंदे, सिद्धीनाथ रोचकरी, श्रीनाथ शिंदे, विश्वासराव चव्हाण, रोहित चव्हाण, प्रशांत अपराध, आनंद कंदले, समर्थ पैलवान सह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. AR न्यूज मराठी, तुळजापूर, धाराशिव.
संकट भारी विघ्न संसारी, नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मावरणाचे वारी, भारी पडलो वाता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर व्यापिनी, सुरवती सुरंदर जय देवी जय देवी.